Vruschik Rashi ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya. Vruschik Rashi ऑक्टोबर महिना हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. या महिन्याची सुरुवात शारदीय नवरात्रीच्या अष्टमी तिथीने होते, तर या महिन्यात दिवाळीसारखे मोठे सण येणार आहेत. शिवाय ग्रहांच्या स्थितीबद्दल या महिन्यात सूर्य, मंगळ आणि बुध आणि शुक्र त्यांच्या राशीमध्ये संक्रमण करतील, ज्याचा परिणाम तुमच्या जीवनावर दिसणार आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Vruschik राशीसाठी हा महिना कसा असेल. Vruschik Rashi या महिन्यात तुमचे मन उत्साही आणि उत्साहाने भरलेले असेल आणि तुम्हाला कामात ऊर्जेची लाट जाणवेल. तथापि तुम्ही शांत आणि शांत मानसिकतेचे प्रदर्शन कराल, जेणेकरून तुम्हाला सरकारी बाबी सुरळीतपणे पार पाडता येतील आणि सरकारी कामातून तुम्हाला चांगला फायदा होऊ शकेल. जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर राहण्याचा असो किंवा भेट देण्याचा, तर संबंधित कागदपत्रे कायदेशीर पद्धतीने आणि वेळेत पूर्ण करा. करिअरमध्ये बोलायचे झाले तर हा महिना कामाच्या बाबतीत आशादायक काळ दर्शवितो. जर तुम्ही व्यवसाय विस्ताराची योजना आखत असाल तर सतरा ऑक्टोबरपर्यंत तुमच्या उपक्रमात गुंतवणूक करा आणि तुम्हाला फायदेशीर परतावा मिळेल. परदेशी कंपन्यांकडून आकर्षक ऑफर येऊ शकतात, ज्यामुळे तुमचे काम आणि नफा वाढेल. तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्हाला बाजारात प्रसिद्धी मिळेल आणि तुमचे उत्पादन प्रसिद्ध होऊ शकते. भागीदारीबाबत तुम्ही अधिक सहजपणे सहकार्याने नवीन प्रकल्पांची योजना आखू शकता. जोडीदार महिला असल्यास ते विशेषतः फायदेशीर ठरेल. असे काहीतरी जे तुम्हाला कामाच्या पलीकडे आणि जीवनातही यश मिळवून देऊ शकते. तथापि नऊ ऑक्टोबरपासून शुक्र क्षीण होत असताना महिलांसोबतच्या कामाच्या संबंधात काही अडचणी येण्याची शक्यता आहे. काळजीपूर्वक पाऊल टाका आणि राजनैतिक संबंध राखा. नोकरदारांसाठी हा काळ अनुकूल आहे आणि सहकाऱ्यांसोबत सहकाऱ्यांचे संबंध चालू राहतात. बुध आणि मंगळाच्या प्रभावामुळे तुमचे कौशल्य आणि ज्ञान वाढेल, प्रगतीच्या संधी मिळतील आणि तुम्हाला आत्मविश्वास आणि कार्यक्षमतेने काम करण्यास मदत होईल. हा महिना आर्थिकदृष्ट्या खूप आशादायक दिसत आहे. खर्च वाढत असला तरी पैशांच्या अभावामुळे तुमचे कोणतेही काम थांबणार नाही. परंतु नऊ ऑक्टोबरपासून तुम्ही जुन्या लक्झरी वस्तूंवर पुन्हा खर्च करत असाल किंवा त्या पूर्णपणे बदलून टाकत असाल, ज्यामुळे समाधान आणि नूतनीकरण दोन्ही मिळेल. सरकारी प्रकल्पांमधून नफा किंवा मागील गुंतवणुकीवरील परतावा अपेक्षित आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक वाढ होईल. अठरा ऑक्टोबरपासून जेव्हा गुरु ग्रह उंचावतो तेव्हा नशीब तुमच्या बाजूने येईल आणि तुम्हाला परदेशी कामातून किंवा परदेशातील संधींमधून उत्पन्न मिळू शकते. तथापि काही गुंतवणुकींमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. जमिनीशी संबंधित खरेदी फायदेशीर ठरू शकत नाही. तुम्ही सध्या जुनी जमीन खरेदी करणे टाळावे. बाजारात गुंतवणूक करायची असेल तर काळजी घ्यावी. प्रतिगामी शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला अपेक्षित नफा दिसणार नाही. स्थिरता, सुज्ञ नियोजन आणि विचारपूर्वक आर्थिक निर्णय घेण्यावर लक्ष केंद्रित करा.
या दृष्टिकोनामुळे तुमची संपत्ती स्थिर आणि सुरक्षितपणे वाढत जाईल. या महिन्यात विवाहितांना चांगला काळ दिसेल आणि त्यांचा ताणही कमी होईल, ज्यामुळे घरात आनंद येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी महागड्या भेटवस्तू खरेदी करू शकता आणि विचारशील हावभावाने त्यांना आनंदित करू शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत नवीन उपक्रम देखील सुरू करू शकता, ज्यामुळे तुमच्या जोडीदाराला त्यांच्या कामाबद्दल शांती मिळेल. या महिन्यात विद्यार्थ्यांसाठी रोमांचक संधी आहेत, ज्यामध्ये अभ्यासासाठी बाहेर जाण्याची, आवडत्या शाळेत किंवा महाविद्यालयात प्रवेश मिळवण्याची किंवा स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवण्याची संधी आहे. असे क्षण जे कुटुंबाला अभिमानाने आनंद देतील. तथापि तुम्हाला आळस आणि अति आत्मविश्वासापासून सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि त्याऐवजी या संधींचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. अठरा ऑक्टोबरपर्यंत मित्रांसमोर वैयक्तिक कामगिरी मर्यादित ठेवणे शहाणपणाचे आहे, कारण अति आत्मविश्वासामुळे लहान सहान गोष्टींवरूनही वाद होऊ शकतात. हा महिना कुटुंबात सुसंवाद आणि आधार घेऊन येतो, विशेषतः आर्थिक बाबतीत. तुम्ही तुमच्या प्रियजनांकडून पूर्ण पाठिंबा मिळण्याची अपेक्षा करू शकता आणि अठरा ऑक्टोबरपर्यंत वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित किंवा प्रलंबित पैशांशी संबंधित बाबींवर सकारात्मक तोडगा निघण्याची शक्यता आहे. तथापि जर तुम्ही रागाने संवाद साधत असाल किंवा उग्र स्वभाव दाखवत असाल तर लहान भावंडांसोबत मतभेद होऊ शकतात. तुमचे पालक या मतभेदात तुमचे समर्थन करू शकतात, परंतु व्यवहारात सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. तुम्ही एखादा उत्सव किंवा कौटुंबिक मेळावा आयोजित करू शकता, जो गैरसमज दूर करण्यासाठी आणि भूतकाळातील समस्या सोडवण्यासाठी उत्तम संधी देईल. Vruschik Rashi ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा महिना दबाव आणि संधींचे काळजीपूर्वक संतुलन राखण्याची गरज आहे. तुमच्या व्यावसायिक जीवनात स्पष्टता आणि अनुकूलता हे तुमचे सर्वात मोठे सहयोगी असतील. घाई करू नका, परंतु अनावश्यकपणे संकोच करू नका. तुमच्या आंतरिक ज्ञानावर आणि एका आव्हानामुळे अनेकदा दुसरे आव्हान सोडवता येते या मार्गदर्शक तत्वावर अवलंबून राहा. तुमच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांना आणि संधींना स्वीकारा. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला असे आढळेल की तुम्ही तणावांना धैर्याने तोंड दिले आहे आणि भविष्यातील यश आणि आनंदाचा पाया रचला आहे. या महिन्यात बदल आणि संधी येतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन आव्हानांचा सामना करावा लागेल, ज्या तुम्ही यशस्वीरित्या हाताळाल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. कौटुंबिक समजूतदारपणा वाढेल. तुमच्या प्रेमजीवनात चढउतार येऊ शकतात. तुमच्या आरोग्याबद्दल विशेषतः रक्तदाब आणि तणावाबद्दल काळजी घ्या. Vruschik Rashi ऑक्टोबर महिना हा परिवर्तनाचा काळ आहे. Vruschik Rashi चोवीस तारखेला सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करत असल्याने आणि मंगळ आणि बुध दोघेही महिन्याच्या बहुतेक काळात Vruschik राशीत असल्याने तुम्ही अधिक तीक्ष्ण, अधिक ठाम आणि कृती करण्यास प्रवृत्त होता. तुम्ही आता ओळखत आहात की आता तुमच्यासाठी काय कामाचे नाही. महिन्याच्या शेवटी तुमच्या शरीरातील अमावस्या ही एक प्रभावी सुरुवात आहे. धाडसी वैयक्तिक हेतू निश्चित करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला तुमची ओळख पुन्हा नव्याने निर्माण करायची असेल.
तुमचे स्वरूप बदलायचे असेल किंवा खूप दिवसांपासून असलेल्या परिस्थितीवर पूर्ण नियंत्रण मिळवायचे असेल असे तुम्हाला वाटेल. तुम्ही आता येथे लहान खेळण्यासाठी नाही आहात. नातेसंबंध, करिअर आणि अगदी तुमचा आध्यात्मिक दृष्टिकोनही खोलवर बदलू शकतो. तुम्हाला सोडून देण्यासाठी, पुन्हा जुळवून घेण्यासाठी आणि पुन्हा इथे उभे राहण्यासाठी वैश्विक आधार आहे. स्पष्टपणे बोला, आत्मविश्वासाने उभे राहा आणि तुमचा आंतरिक सत्याचा आदर करा. ऑक्टोबर तुम्हाला माईक देतो. तुम्ही जे बोलता ते सर्व काही बदलते याची खात्री करा. या ऑक्टोबरमध्ये तुम्ही व्यावसायिक क्षेत्रात एक शक्तिशाली व्यक्ती आहात. संपूर्ण महिना तुमच्या राशीत मंगळ असल्याने आणि सात ते एकोणतीस तारखेपर्यंत बुध ग्रह तुमच्या सोबत असल्याने तुमचा संवाद थेट आहे. तुमच्या अंतर्प्रेरणा योग्य आहेत आणि तुमचा दृढ निश्चय अतुलनीय आहे. व्यावसायिक बाबींमध्ये सीमा निश्चित करण्यासाठी, वाटाघाटी करण्यासाठी किंवा निश्चित करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमच्या दीर्घकालीन ध्येयांशी तीव्र लक्ष केंद्रित करणे आणि सखोल संबंध अपेक्षित आहे. तुम्हाला नेतृत्व, एकटे काम करणे किंवा मर्यादित वाटणाऱ्या कामाच्या परिस्थितींशी संबंध तोडणे याकडे आकर्षित वाटू शकते. जर तुम्ही पडद्यामागे काहीतरी तयारी करत असाल तर ऑक्टोबरच्या मध्यापासून ते शेवटपर्यंत हा तुमचा सुरुवातीचा क्षण आहे. तुमच्या बाराव्या घरात तेवीस तारखेपर्यंत तूळ रवीचा वापर करून तुमचे संबंध जुळवा किंवा धोरणात्मक बुद्धिमत्ता गोळा करा. एकदा सूर्य Vruschik राशीत प्रवेश केला की तुम्ही पूर्णपणे चालकाच्या आसनावर असता. बाहेरील आवाजावर विश्वास ठेवा. लोकांना तुमचा आत्मविश्वास लक्षात येईल, म्हणून स्पॉटलाईट भूमिका घेण्यास लाजू नका. तुम्ही येथे नेतृत्व करण्यासाठी आहात, अनुकरण करण्यासाठी नाही. हा महिना आर्थिक वृत्ती अधिक तीव्र होते. तुमच्या राशीत मंगळ आणि चौदा तारखेला शुक्र तूळ राशीत प्रवेश करत असल्याने तुम्ही लपवलेल्या संसाधनांवर, कर्जांवर, सामायिक गुंतवणुकीवर आणि दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित केले आहे. ऑक्टोबरमध्ये कर्ज पुनर्गठन, जुनी खाती बंद करणे किंवा अधिक गंभीर गुंतवणूक करण्याच्या संधी येऊ शकतात. जर तुम्ही वारसा, कर किंवा संयुक्त मालमत्तेच्या बाबतीत गुंतलेले असाल तर दहा आणि चोवीस तारखेच्या आसपास गंभीर संभाषणे अपेक्षित आहेत. बुधग्रहाचा प्रभाव तुम्हाला ज्ञानाच्या ठिकाणी वाटाघाटी करण्यास सक्षम करतो. विशेषतः महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा शुक्र कन्या राशीत असतो तेव्हा आवेगपूर्ण खर्च करण्यापासून सावध राहा. तुम्ही अल्पकालीन समाधानापेक्षा धोरणात्मक कृतींद्वारे संपत्ती आकर्षित करण्याच्या स्थितीत आहात. तुमच्या नवव्या भावातील गुरुग्रह शिकणे, प्रवास करणे असो, प्रकाशन हे पैसे कमवण्याचे मार्ग म्हणून मदत करत राहतो. जर तुम्ही डिजिटल किंवा जागतिक व्यासपीठावर तयार करत असाल तर तुमच्या दृष्टीच्या विस्तारामुळे आर्थिक आशीर्वाद मिळतात. एकंदरीतच हा महिना सशक्त निवडींचा आहे. अतिरेक न करता जबाबदारी घ्या. तुमचा संयम तुम्हाला फळ देईल. एकंदरीतच हा महिना तुमच्यासाठी उत्तम असेल.